भारतीय नागरिक म्हणून आपली काय जबाबदारी
हं, हं,
की प्रिय संविधाना कसा आहेस, प्रिय संविधाना कसा आहेस, त्याआधी आहेस ना.
हं, हं,
आता तू सगळ्यांनाच प्रखरतेने आठवू लागलास, झोपलेल्यांना उठवू लागलास.
हं, हं.
विविधतेने नटलेला भारत तुझ्याच आधारे उभा आहे. विविधतेने नटलेला भारत तुझ्याच आधारे उभा आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुझ्याचसाठी सभा आहे.
वाह!
गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुझ्याचसाठी सभा आहे.
हं,
धर्माच्या लाटा आल्या तुझ्या किनाऱ्यावर थंडावल्या, हेही नसे थोडके.
हं, हं.
धर्माच्या लाटा आल्या तुझ्या किनाऱ्यावर थंडावल्या, हेही नसे थोडके. प्रिय संविधाना, तू नेमलेल्या पदावर बसण्यासाठी पाकिटं निकामी ठरली.
हं, हं,
प्रिय संविधाना, तू नेमलेल्या पदावर बसण्यासाठी पाकिटं निकामी ठरली.
हं,
प्रेमाने जिंकू म्हणत प्रतिमा प्रतिकांची जागा गुलाबी फेटे नि जाकीटांनी हेरली.
हं. वाह!
गुलाबी फेटे नि जाकीटांनी हेरली. प्रत्येक जण उघड्या डोळ्यांनी पाहतोय, तुझा जयघोष कधी नव्हे इतका होतोय.
हं. हो.
सध्याचं वातावरण बघा, प्रत्येक जण उघड्या डोळ्यांनी पाहतोय, तुझाच जयघोष कधी नव्हे इतका होतोय.
हं, हं, हं. हं,
खऱ्या खोट्याचे धंदे टिकले नाहीत म्हणून धर्मवाद्यांनाही पटू लागले संविधान.
हं,
खऱ्या खोट्यांचे धंदे टिकले नाहीत म्हणून धर्मवाद्यांनाही पटू लागले संविधान. काश्मीर ते कन्याकुमारी प्रत्येकाला मोहब्बत की दुकान वाटू लागले संविधान.
हं. वाह, वाह! क्या बात है!
प्रत्येकाला काश्मीर ते कन्याकुमारी प्रत्येकाला मोहब्बत की दुकान वाटू लागले संविधान. सरपंचापासून आमदारापर्यंत, आमदारापासून मंत्र्यापर्यंत, मंत्र्यापासून प्रधानमंत्र्यापर्यंत, प्रधानमंत्रीपासून विरोधी पक्ष नेत्यापर्यंत सगळीकडे फक्त संविधान.
हं, हं,
संविधानिक शासनात संविधान, विरोधकांच्या भाषणात संविधान, उद्घाटन केलेल्या स्टेशनात संविधान, गोरगरिबांच्या राशनात संविधान.
हं, हं.
सावरकर सांगून शेवटी संविधानच सांगावं लागतंय. सावरकर सांगून शेवटी संविधानच सांगावं लागतंय.
शेवटी संविधानच सांगावं लागतंय.
शिव फुले शाहू आंबेडकर म्हणत दारोदार मत मागावं लागतंय.
वाह!
दारोदार मत मागावं लागतंय.
मत
प्रतिगाम्यांनी गोंजरलेल्या संविधानात पुरोगाम्यांनी रुजवलेल्या संविधानाची मूल्य मात्र नाहीत.
हं,
तरीही राजकारणाचा आशय विषय संविधान. तरीही राजकारणाचा आशय विषय संविधान. झालं गेलं विसरून हुकुमशाहीच्या काळजी वाहूंना कमळासारखं फुलवायचंय संविधानाला.
हं. बरं.
झालं गेलं विसरून हुकुमशाहीच्या काळजी वाहूंना कमळासारखं फुलवायचंय संविधानाला.
हं,
सेल बदलून घड्याळाच्या काट्यांना वाटतं हीच योग्य वेळ संविधानाच्या रक्षणाची.
हं, हं.
हीच योग्य वेळ संविधानाच्या रक्षणाची. जनतेसमोर मिंधे होऊन धनुष्यबाण ताणत ध्येय ठेवले संविधान.
हं. हं.
जनतेसमोर मिंधे होऊन धनुष्यबाण ताणत ध्येय ठेवले संविधान.
संविधान.
ऊर्जेची मशाल संविधानाच्या मूल्यांसाठी सज्ज करायची.
हं. बर.
ऊर्जेची मशाल संविधानाच्या मूल्यांसाठी सज्ज करायची.
संविधान.
हातावर संविधान ठेवत सत्तेपासून कुणालाच वंचित राहायचं नाही.
हं.
हातावर संविधान ठेवत सत्तेपासून कुणालाच वंचित राहायचं नाही. एकच पर्व म्हणत सगळे सोयरे संविधानावर मात्र बोलत नाहीत.
बर. बर.
एकच पर्व म्हणत सगळे सोयरे मात्र संविधानावर बोलत नाहीत. लोकशाहीच्या चारही स्तंभांना तुझी किंमत नाही.
हं.
किंमत आहे असं त्यांनीच दाखवणं म्हणजे गंमत नाही.
हं. <chuckles> बरोबर.
सत्तेतून आता विरोधकात रेंज ट्रान्सफर झाली.
हं.
सत्ता येते जाते अशी भावनिक साथ घालत संविधानाच्या रक्षणासाठी इनकमिंग आउटगोईंग जोरात सुरू आहे. असो, प्रिय संविधाना, कार्यकर्ते मात्र तुला डोक्यात घेण्याऐवजी मंदबुद्धी नेत्यांना डोक्यावर घेत आहेत.
हं.
तुझ्यातली मूल्य व्यवस्था विसरून दंगलीमध्ये सहभागी होत आहेत.
हं.
प्रिय संविधाना, अंधश्रद्धा, कर्मकांड, रूढी, परंपरा, चालीरीती जीवघेणे आहेत हे मेंदूत सांगण्यासाठी तेवढा अभ्यासक्रमात ये. हे सांगण्यासाठी तेवढा अभ्यासक्रमात ये.
बरं. अभ्यासक्रमात आहे.
अभ्यासक्रमात ये म्हणजे सर्वार्थाने अभ्यासक्रमात ये, उगाच थोडं थोडं नाही.
हं. हं, हं. <chuckles> बरोबर आहे.
प्रिय संविधाना, अंधश्रद्धा, कर्मकांड, रूढी, परंपरा, चालीरीती आहेत हे मेंदूत सांगण्यासाठी तेवढा अभ्यासक्रमात ये.
हं.
महिला अन्याय, अत्याचार, बाल हक्क शोषणाच्या रक्ताळलेल्या कहाण्या संपतील.
वाह!
रक्ताळलेल्या कहाण्या संपतील.
हं.
सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, मूलभूत कर्तव्य, मार्गदर्शक तत्वे, न्याय, विचार, स्वातंत्र्य, बंधुता, समता, समानता, अभिव्यक्ती आणि तू दिलेले सगळे हक्क घराघरात रुजवण्यासाठी प्रिय संविधाना, तुझा अभ्यासक्रमात समावेश व्हायलाच हवा.
हं. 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 हं.
क्रांतीची आग आणि शांतीची धग उरात ठेवून नवी पिढी भारत घडवण्यासाठी, नवी पिढी भारत घडवण्यासाठी
वाह! क्या बात है! म्हणजे भारत घडवण्यासाठी नवी पिढी पुन्हा नवपर्व आहे ते संविधानाचंच असलं पाहिजे, असणार.
संविधानाचंच असलं.